MDMची माहिती डायरेक्ट वेबसाईटहून कशी भरावी ते आपण पाहूयात. सुरुवातीला क्रोम ब्राउझर या ब्राउझरवर जाऊयात. या ठिकाणी MDM log in search करायचे आहे. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर मिड डे मील पोर्टलची वेबसाईट दिसून येईल, त्यावर क्लिक करावे. त्यानंतर आपल्यासमोर लॉग इन पेज दिसून येईल. लॉग इन पेजवर आपल्या शाळेचा UDISE code, password टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर समोर जो कॅपचा आहे तो कॅपचा टाकून लॉग इन करायचे. लॉग इन आपल्या शाळेचा लॉग इन होईल. या ठिकाणी चेकबॉक्समध्ये राईट क्लिक करून सबमिट या बटनावर क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ज्या दिवसाची आपण MDM माहिती भरली आहे ते रंगीत झालेले दिसेल आणि ज्या दिवसाची आपल्याला माहिती भरायची आहे त्या दिवसासाठी आपण mid MDM daily attendance या टॅबवर क्लिक करावे. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. या ठिकाणी ज्या तारखेची माहिती भरायची आहे ती तारीख आपल्यासमोर दिसून येईल. यानंतर 1 ते 5 व 6 ते 8 या वर्गासाठी आपण जो मेन्यू शिजवलेला आहे तो मेनू सिलेक्ट करायचा. सिलेक्ट केल्यानंतर 1 ते 5ची उपस्थिती या ठिकाणी भरायची आहे. उपस्थिती व मील सर्व म्हणजे जेवढ्या विद्यार्थ्यांसाठी शिजवलेले आहे ती संख्या या ठिकाणी फिल करायची आहे. फिल केल्यानंतर 1 ते 5ची एकूण उपस्थिती हे शेवटच्या टॅबमध्ये दिसून येईल. त्यानंतर 6 ते 8ची उपस्थिती या ठिकाणी फिल करायची आहे. 6 ते 8ची उपस्थिती फिल केल्यानंतर शेवटी टोटलमध्ये आपल्याला तिन्ही वर्गाची एकूण उपस्थिती दिसून येईल. ती बरोबर आहे का हे एक वेळेस खात्री करून मगच वरच्या बाजूस अपडेट हे टॅब दिसून येईल. यावर क्लिक करून त्या दिवसाची उपस्थिती आपण नोंदवू शकतो. अशा पद्धतीने डायरेक्ट वेबसाईटवरून सुद्धा आपण दररोजची MDMची माहिती भरू शकतो.